आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. उमदी विजयपूर महामार्गावर उमदीजवळ अपघात, एक जण ठार. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी विजयपूर रस्त्यावर उमदी गावाजवळ असलेल्या सर्वोदय शिक्षण संस्थेच्या मैदानाजवळ मोटरसायकल व मालवाहू ट्रकमध्ये अपघात झाला. या अपघातामध्ये मोटरसायकलवरील भाऊसाहेब भीमा लोखंडे वय 40 राहणार निंबाळ यांचा मृत्यू झाला. उमदी विजयपूर महामार्गावर उमदीकडून जाणारी युनिकॉर्न KA 28 HK 2248 तर समोरून येणारी मालवाहू ट्रक MH 12 TV 9729 या दोन्ही वाहनामध्ये भीषण अपघात झाला. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. यात युनिकॉर्न कंपनीच्या मोटरसायकलचा चक्काचूर झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना शनिवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. उमदी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उमदी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.